ईनटेसिफाईड आयईसी कंपनीच्या अंतर्गत शाळा, महाविद्यालय व गावांमध्ये एचआयव्हि /एड्स विषयी संवेदीकरण व राष्ट्रीय किशोरवयीन स्वास्थ्य कार्यक्रम घेण्यात आला आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मातोश्री नानीबाई घारफळकर विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय बाभुळगाव येथे डॉक्टर रमा बाजोरिया, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय यांच्या मार्गदर्शनाखाली I T C T समुपदेशक अर्चना जाधव, दीपाली ठुने, ग्रामीण रुग्णालय बाभुळगाव यांनी ईनटेसिफाईड आयईसी कंपनीच्या अंतर्गत शाळा, महाविद्यालय व गावांमध्ये एचआयव्हि /एड्स विषयी संवेदीकरण कार्यक्रममध्ये प्रताप विद्यालय मधील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच राष्ट्रीय क्रि- किशोरवयीन स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत समुपदेशक प्रवीण वाकडे यांनी किशोरवयीन मुलींना त्यांच्या शारीरिक बदल व मानसिक बदल याविषयी मार्गदर्शन केले आहे. मासिक पाळीमध्ये येणाऱ्या समस्यांविषयी मार्गदर्शन यामध्ये करण्यात आले. त्यामध्ये गुड टच, बॅड टच समजून सांगितले. मैत्री क्लिनिक विषयी माहिती देण्यात आली. चाइल्ड लाईन दहा अठ्ठ्याण्णव टोल फ्री क्रमांक विषयी माहिती देण्यात आली. किशोरवयीन मुलांमधील वाढता मानसिक ताण यावरही माहिती मुलांना देण्यात आली आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर, विद्यालयाचे मुख्याध्यापक व शिक्षक वृंद उपस्थित होते. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.